दिवाळीचा पहिला दिवस वसुबारसने सुरू होतो. वसुबारसच्या पूजनाने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी हीच आपली महाराजांच्या चरणी प्रार्थना असते. हिंदू पंचांगानुसार वसुबारस हा सण अश्विन पक्षातील द्वादशी तिथीला साजरी केला जातो. या दिवशी घरोघरी गायीची आणि वासराची पूजा केली जाते. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे 12वा दिवस, त्यामुळे या दिवसाला वसुबारस असं म्हटलं जातं. पौराणिक मान्यतेनुसार समुद्र मंथनातून ज्यावेळी 14 रत्ने बाहेर पडली त्यातून कामधेनूची उत्पत्ती झाली. त्यामुळे गायीला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. गायीची सेवा केल्याने कुटुंबात सुख समृद्धी नांदते. वसुबारसच्या तुम्हा सर्वांना इन ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. वसुबारस जो दिवाळीचा पहिला दिवस असतो, या दिवशी रमा एकादशीही असते. वसुबारसच्या दिवशी गायीची आणि तिच्या पिल्लाची पूजा केली जाते. वसुबारसच्या दिवशी पणत्या लावल्या जातात आणि दिवाळीची सुरुवात केली जाते. वसुबारसची पूजा कशी करावी, आपल्या मुलांसाठी आईने गाई आणि तिच्या वासराची पूजा कशी करावी, नैवेद्य काय दाखवावा, मंत्र कोणते म्हणावे, वसुबारसविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. वसुबारसच्या दिवशी जर तुमच्या घरी गाई आणि तिचं वासरू असेल तर त्याची पूजा आपल्याला आवर्जून करायची असेल. शेजारी पाजारी कुठे गोठा असेल तिथे तुम्ही गाई वासराची पूजा करू शकता, किंवा मग तुमच्याकडे गाई वासरू जर नसेलच किंवा जवळपास कुठे गोठा नसेल तर तुम्ही घरामध्ये गाई वासरूची मूर्ती आणून त्याची पूजा करू शकता. शहरामध्ये सुद्धा गोठे असतात जिथे गाई पालन केलं जातं, पण ते लांब असल्यामुळे आपल्याला जाणं शक्य होत नाही. मग अशा वेळी तुम्ही घरामध्ये गाई वासरूची पूजा करू शकता आणि ज्यांच्या घरी गाई वासरू आहे त्यांनी गोठ्यामध्ये जाऊन गाई वासरूची पूजा करायची आहे. आता या दिवशी एकादशी असते, त्यामुळे गाईलाही उपवास असतो असं म्हटलं जातं. मग गाईला काय खाऊ घालावं तर त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. वसुबारसच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये आपल्याला गाई वासरूची पूजा करायची असते. या दिवशी एकादशी असल्यामुळे गौमातेलाही उपवास असतो, त्यामुळे गौमातेला बाजरी, गहू किंवा डाळ वगैरे या गोष्टी तुम्ही खायला घालू नका, ही चुकीची गोष्ट आहे. तुम्ही या दिवशी गौमातेला फक्त गूळ खायला द्यायचा आहे. हिंदू धर्मामध्ये गौमातेला विशेष महत्त्व आहे. गौमातेच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवतांचा समावेश आहे. भगवान श्रीकृष्णांनी गौमातेच्या सेवेत स्वतःला इतकं समाविष्ट करून घेतलं होतं की त्यांना गोपाल असं म्हटलं जातं. गाईचं दूध हे तर अमृतासमान असतं. गौमातेपासून आपल्याला पंचगव्य मिळतं, म्हणजे जसं की दूध, त्याचप्रमाणे गोमूत्र असेल, शेण असेल, तूप असेल, दूध असेल, अशा प्रकारे आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी गाईचं गोमूत्र आणि शेण याचा खूप प्रचंड प्रमाणामध्ये वापर केला जातो. तर गौमातेच्या आणि तिच्या वासराच्या चारही पायांवरती आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. दोघांनाही तुम्ही हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा, फुलांचा हार करून दोघांच्या गळ्यामध्ये तुम्ही घालू शकता. त्याचप्रमाणे दिवा, अगरबत्ती, धूप या गोष्टींनी तुम्ही त्यांना ओवाळायचं आहे.
गौमातेच्या पोटावरती, वासराच्या पोटावरती तुम्हाला हात फिरवायचा आहे. गौमातेचं दर्शन तुम्हाला घ्यायचं आहे. गौमातेला शक्य असेल तर 11 प्रदक्षिणा घाला किंवा एक तरी प्रदक्षिणा गौमातेला नक्की घाला. जर गौमातेच्या आजूबाजूला कुठे जागा नसेल प्रदक्षिणा घालण्यासाठी तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा घालू शकता. अशा प्रकारे तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने गौमातेची आणि तिच्या वासराची पूजा करायची आहे. त्यांना गूळ खाऊ घालायचा आहे. आता या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांसाठी काय सेवा करायची आहे तर मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी तुम्ही या दिवशी वसुबारसचा उपवास करायचा आहे. तुम्ही दिवसभर फलाहार करा आणि संध्याकाळच्या वेळी बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. ज्यांचा एकादशीचा उपवास असेल त्यांनी पूर्ण दिवस म्हणजे जशी तुमची कंटिन्यू एकादशी असते तशा प्रकारे तुम्ही करू शकता आणि ज्यांना वसुबारसचा उपवास करायचा आहे त्यांनी अशा पद्धतीने करायचा आहे. संध्याकाळच्या वेळी गौमातेला सुद्धा तुम्ही गवारीची शेंग आणि बाजरीची भाकरी अर्पण करू शकता. उपवास सोडतानाही तुम्ही तेच जेवण करायचं आहे. ही झाली गोठ्यात जाऊन तुम्हाला गौमातेची प्रत्यक्षात कशी पूजा करायची ते. जर तुमच्याकडे गौमाता नसेल, वासरू नसेल तर तुम्ही घरामध्ये गौमातेची पूजा वसुबारसच्या दिवशी कशी करू शकता. त्यासाठी आपल्याला गौमातेची मूर्ती हवी आहे. वासरू तिला पीत आहे अशा पद्धतीची जी मूर्ती असते ती मूर्ती तुम्हाला हवी असते. देवघरामध्ये तुम्ही ती जागा स्वच्छ करून घ्या, तिथे एक पाट मांडा. सगळ्यात आधी तुम्ही दिवा लावून घ्या. अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला सेवा करायची आहे. हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करून घ्या. त्यानंतर एका ताम्हणामध्ये तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घ्या. त्यावरती तुम्ही पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत गणपती बाप्पांना अभिषेक करा. त्यानंतर पाटावरती नागिनीची 2 पाने ठेवा आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून ठेवून द्या. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता आणि लाल कलरचं फूल दुर्वा अर्पण करायच्या आहेत. गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला गौमातेची मूर्ती जी की वास म्हणजे त्यानंतर आपल्याला गौमातेला तिचं बछडं म्हणजेच तिचं वासरू पीत असतानाची जी मूर्ती आहे, जी तुम्ही इमेजेसमध्ये पण पाहू जी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकाल, तशी मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. ती ताम्हणामध्ये घेऊन तुम्हाला त्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. 2 नागिनची पानं घेऊन त्यावरती गौमातेची मूर्ती स्थापन करायची आहे. गौमातेला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. गौमातेची मूर्ती त्या नागिनीच्या पानांवरती ठेवण्यापूर्वी त्यावरती थोडेसे तांदूळ टाका, हळदी कुंकू अर्पण करा आणि नंतर गौमातेची मूर्ती ठेवा. असं म्हटलं जातं की जिथे गौमातेची पूजा केली जाते किंवा ज्या घरामध्ये गौमातेची मूर्ती असते तिथे बाळकृष्णांचा वास हा नेहमी राहतो. त्यानंतर आपल्याला ताम्हणामध्ये आपल्या बाळकृष्णांची म्हणजे श्रीकृष्णांची मूर्ती घ्यायची आहे. त्यावरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून 2 नागिनीची पानं घ्या, त्यावर थोडेसे तांदूळ टाका, हळदी कुंकू अर्पण करा आणि त्यावर बाळकृष्णांची मूर्ती ठेवून तुम्हाला त्याची पूजा करून घ्यायची आहे. बाळकृष्णांना तुम्ही हळद लावून घ्या, त्यानंतर वस्त्र असेल तर वस्त्र परिधान करा, माळ असेल तर माळ घालून घ्या. या दिवशी आवर्जून बाळकृष्णांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि तुळशीपत्र अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. वसुबारसच्या दिवशी गहू आणि मूग खाऊ नये असंही म्हटलं जातं. या दिवशी गौमातेला आपल्याला फक्त गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. कुठल्याही प्रकारचं धान्य आपल्याला गौमातेला खाऊ घालायचं नाहीये. पूजा मांडून झाल्यानंतर अगरबत्ती धूप ओवाळून घ्या, त्यानंतर पाण्याने चौकोन करून घ्या आणि त्यामध्ये तुम्ही एका वाटीमध्ये गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्हाला गौमातेची आरती येत असेल तर आरती करून घेऊ शकता. तुम्हाला जर नवीन गाई वासरूची मूर्ती आणायची असेल तर तुम्ही ती वसुबारसच्या दिवशी आणून त्याची पूजा करू शकता. आणि बघा, दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला दररोज गाई वासरूची पूजा करणं होत नाही, मग मूर्ती स्वरूपात जर तुम्ही देवघरामध्ये ही मूर्ती ठेवली तर तुमच्याकडून दररोज पूजाही घडेल. वसुबारसच्या दिवशी अशा प्रकारे गौमातेची पूजा करा आणि तिचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय गौमाता लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.